नमस्कार, मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. चला तर आपण आज पाहणार आहोत एक विस्मरणात गेलेला पदार्थ, जो की आपली पणजी, आजी आणि आईपर्यंत हा सीमित राहिला आणि आपण आत्ताची पिढी जी आहे तो हा पदार्थ आपण करीत नाही. तर आपण विस्मरणात गेलेला जो पदार्थ आहे तो आपण करणार आहोत, तो म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी केला जाणारा पदार्थ म्हणजे गोविंद लाडू. काही ठिकाणी त्याला सुदाम्याचे लाडू असे देखील म्हटले जाते. तर हा पदार्थ आपण आज करणार आहोत आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर आपण साहित्य बघूया. एक चमचा आपण वेलची पूड घेतलेली आहे. आपण गुळाचा पदार्थ आहे त्याच्यामुळे आपण जायफळ वापरणार आहोत. एक वाटी आपण बदाम घेतलेले आहेत. एक वाटी आपण पांढरे तीळ घेतलेले आहेत. एक वाटी आपण काजू घेतलेले आहेत. एक चमचा आपण खसखस घेतलेली आहे. दोन वाट्या आपण पोहे घेतलेले आहेत. एक वाटी आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. एक वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. एक वाटी आपण गूळ घेतलेला आहे आणि दोन मोठे चमचे आपण साजूक तूप घेतलेला आहे. चला तर आपण कृतीला सुरुवात करूया. एक चमचा आपण कढईमध्ये तूप टाकला आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता पोहे टाकणार आहोत. पोहे हे आपण चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत, खमंग भाजायचे आहेत आपल्याला पोहे. चांगले खरपूस होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला पोहे भाजायचे आहेत. त्यांना छान असा लालसर रंग आला पाहिजे तोपर्यंत जवळजवळ सात ते आठ मिनिटं आपण पोहे भाजणार आहोत. छान तुपामध्ये चांगले भाजून घ्यायचे. आपण छान असं खरपूस असं चांगलं तांबूस रंग त्याला येईपर्यंत पोहे भाजून घेणार आहोत. बघा, कंटिन्यू आपण पोहे हे खाली लागू नये, करपू नये म्हणून आपण कंटिन्यू त्यांना हलवत राहायचं आणि अशा प्रकारे आपण छान तुपामध्ये त्यांना छान असं भाजून घेऊया.
जास्त घाई करायची नाही, खूप वेळ घेऊन ह्या सगळ्या गोष्टी आपण करायच्या आहेत. लाडूसाठीची जी सगळी भाजणी आहे ती खूप छान खमंग खरपूस अशी छान भाजली गेली पाहिजे, म्हणजे त्याचा सगळा स्वाद जो आहे भाजणीचा तो त्या लाडूमध्ये उतरला पाहिजे. बघा, आपण पोहे छान भाजून घेतलेले आहेत तुपामध्ये. आता आपण पुन्हा ते बाजूला केले आणि आता पुन्हा एक चमचा तूप टाकणार आहोत, साजूक तूप. त्यामध्ये आपण आता शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे पण छान खमंग भाजून घेऊया. पुन्हा आपण एक चमचा तूप टाकणार आहोत. शेंगदाणे बाजूला करून घ्यायचे. आपण बघा मध्यभागी तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता सुकं खोबरं भाजून घेऊया छान. शेंगदाण्यासोबत सुकं खोबरं पण छान भाजून घ्यायचं. सगळी भाजणी ही चांगली खमंग झाली पाहिजे आपली. पुन्हा आपण अर्धा चमचा आता तूप घालणार आहोत. त्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. आपण घेतलेत बदाम एक वाटी, एक वाटी आपण काजू घेतलेले आहेत. हे छान तुपामध्ये चांगले रोस्ट करून घ्यायचे. त्यानंतर आपण एक वाटी तीळ घेतलेले आहेत, एक चमचा खसखस घेतलेली आहे. हे छान आपण एकत्र भाजूया आता. बघा, आता आपण पोहे वाटून घेणार आहोत मिक्सरला. छान असे बारीक वाटून घ्यायचे. आता हे बाकीचे जे सगळं आहे भाजली भाजणी ही आपण आता मिक्सरला वाटून घ्यायची आहे. ह्या भाजणीमध्ये आपण आता एक वाटी गूळ आहे ते वाटून घेऊया छान, म्हणजे ते मिक्स होऊन जातो गूळ त्यामध्ये. बघा, आपण सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. हे सगळं आपण आता एकजीव करूया छान. गुळाचा पदार्थ आहे म्हणजे जायफळ हे येणारच, तर जायफळ घातलं आपण. त्यानंतर आपण एक चमचा वेलची पूड घातलेली आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया, छान हाताने एकत्र करून घेऊयात. बघा, आपला लाडू छान वळला जातोय.
तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स करा. बघा लाडू आपला वळला छान. चला तर मंडळी, धन्यवाद.